ज्यांनी स्वातंत्र्य आणि स्वराज्याचा अर्थ आपल्याला समजावला आणि आपल्या मनामनात एक ज्योत पेटवली असे छत्रपती शिवाजी महाराज. बरीचशी मान्यवर मंडळी आणि बरेच सगळे आपले कार्यकर्ते हे गेटवरती उभे आहेत. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी सभागृहामध्ये येऊन बसायचं आहे. सध्या मंचावरती दीप प्रज्वलन आणि प्रतिमांचं पूजन सुरू आहे. या ठिकाणी आलेले गटनेते विधान परिषद महाराष्ट्र प्रदेश आदरणीय प्रवीणजी दरेकर सर, त्यासोबतच माननीय आमदार श्री रणधीरजी सावरकर सर, प्रदेश सरचिटणीस भारतीय जनता पक्ष, माननीय आमदार श्री अमोलजी मिटकरी सर, प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस, माननीय आमदार श्री प्रकाशजी भारसाकळे सर, माननीय आमदार श्री हरीशजी पिंपळे सर.
हे मधात सन्माननीय काही पदाधिकारी उभे आहे, हे युवक उभे आहेत, कृपया आपण खाली बसून घ्यावं. मागे जे बसले त्यांना काही दिसत नाहीये. हे जे स्टेज समोर व्यासपीठासमोर जे उभे आहेत कृपया त्यांनी बसून घ्यावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पदाधिकारी आहे, यश भाऊ, वो आपके सब लड़के बैठा तो साइड में. यश भाऊ सावल अपने लड़के से सब लड़के नीचे बैठा तो वहां पीछे लोगों को कुछ नहीं दिख रहा.
या ठिकाणी ज्या पक्षलेख आपण केलेला आहे त्या सर्व पक्षांचे महानगराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष येथे उपस्थित असतील तर कृपया त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं.
भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की जे अपेक्षित नाही आहे त्यांनी स्टेजवरून खाली जावं. सर्वांना नम्र प्रार्थना आहे, विनंती आहे.
या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झालेलं आहे. त्यासोबतच आजच्या आपल्या या वर्तमान वागणुकीचा शिलालेख ज्यांनी हिंदुस्थानाच्या सीमारेषेवर कोरला अशा सर्व मराठा सैनिक ज्यांनी पानिपतच्या धर्तीवरती आपलं रक्त सांडलं अशा सर्व मराठी वीरांच्या पराक्रम आणि शौर्याच्या तेजाला सर्वप्रथम मानाचा मुजरा. आज शौर्य दिन आणि त्या दिवशी आज आपण हा कार्यकर्ता मेळावा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी साजरा केला जातो आहे आणि त्यांना संबोधन करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर स्वागतांची मालिका आपण सुरू करत आहोत. सर्वप्रथम माननीय आमदार श्री प्रवीणजी दरेकर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी माननीय आमदार रणधीरजी सावरकर सर यांना पाचारण करते. यानंतर सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब यांचं स्वागत करतील. सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पक्षातर्फे किशोर मांगटे पाटील, जयंत मसने सर, शिवसेनेतर्फे विठ्ठलदादा सरप, अश्विनजी नवले, त्यासोबत योगेशजी अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदरणीय कृष्णा अंधारे सर आणि Vijayji Deshmukh sir, Republican Party of इंडियातर्फे सुनीलजी अवचार, प्रहार जनशक्तीतर्फे मनोजजी पाटील सर आणि कुलदीपजी वसू, त्यासोबतच स्वाभिमानी संघटनेतर्फे सागर खंडारे आणि पीपल रिपब्लिकन पार्टीतर्फे नागेश क्षीरसागर सर. धन्यवाद.